सहा फेब्रुवारी ते नऊ फेब्रुवारी दोन हजार चोवीस या कालावधीत दिल्लीतील डॉक्टर श्यामाप्रसाद मुखर्जी जलतरण तलाव संकुल येथे पहिली B I M stake aquatics championship दोन हजार चोवीस संपन्न झाली. या स्पर्धेत डायव्हिंग या क्रीडा प्रकारात भारताचे प्रतिनिधित्व करताना सोलापूरच्या इंडियन मॉडेल स्कूलमध्ये इयत्ता दहावीत शिकणाऱ्या श्रावणी प्रताप सूर्यवंशी हिने हायबोर्डमध्ये दोनशे चौतीस गुणांसह सिल्वर मेडल, तीन मीटर स्प्रिंगबोर्डमध्ये दोनशे बेचाळीस पूर्णांक पस्तीस गुणांसह गोल्ड मेडल, तर एक मीटर स्प्रिंगबोर्डमध्ये दोनशे नऊ पूर्णांक पंच्याहत्तर गुणांसह ब्रान्झ मेडल पटकावले. यामुळे भारताला पहिली BIMSTEC diving woman team championship प्राप्त झाली आहे. याबद्दल सरपंच परिषदेच्या जिल्हा समन्वयक वनिता सुरवसे यांनी श्रावणी सूर्यवंशी हिचे कौतुक करून अभिनंदन केले. तसेच एवढ्या कामाच्या व्यापातून आईवडील सुद्धा तिच्यासाठी रात्रंदिवस झटत असतात. मी नेहमी वृत्तपत्रातून तिच्या बातम्या पाहत असते. तिच्या आईवडिलांकडून जो तिला सपोर्ट मिळत आहे, त्यासाठी आईवडिलांचे सुद्धा कौतुक करावे तितके कमीच आहे. भारताला पहिली BIMSTEC diving women team championship मिळाली, याबद्दल श्रावणी सूर्यवंशीचा सिंहाचा वाटा आहे. यासाठी आम्हा सर्व सोलापूरकरांना श्रावणीचा अभिमान आहे. सोलापूर जिल्ह्यातील सर्व सरपंचांतर्फे आणि सोलापूर जिल्ह्यातील सर्व नागरिकांतर्फे श्रावणीचा आलेख असाच वाढत राहावा यासाठी सरपंच परिषदेच्या जिल्हा समन्वयक वनिता सुरवसे यांनी शुभेच्छा दिल्या. यावेळी तिला तिचे आंतरराष्ट्रीय दर्जाचे coach Shrikant Shete, railway coach Bhausaheb Dighe, A S I coach Kunjkishore Melam यांचे मोलाचे मार्गदर्शन लाभले. त्यांचेही सरपंच वनिता सुरवसे यांनी अभिनंदन केले आहे.
अशाच नवनवीन अपडेटसाठी जनता राज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.